काँग्रेसचे कार्यकर्ते पदाधिकारी आहे त्यांना बुलढाणा शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यामध्ये माजी आमदार Harshwardhan Sapkal देखील आहे. माझ्यासोबत माजी आमदार Harshwardhan Sapkal आहेत. साहेब, तुम्हाला आज डिटेन केलंय, तुम्ही काय मागणी करणार होते मुख्यमंत्र्यांना?
मुख्यमंत्र्यांचं जसं आपल्या चॅनलच्या माध्यमातून 2 महिन्यापूर्वी त्यांचं स्वागत करत असताना एक विनंती केली होती की जे फायबर प्लॅस्टिकचे पुतळे आहेत त्याऐवजी ब्रांचच्या पुतळे करण्याची तरतूद करून आपण बुलढाण्याला यावं. आपण पुतळ्यांचं अनावरण करायला हरकत नाही, मात्र सदरची तरतूद करून यावं आणि तशा प्रकारची घोषणाही करावी आणि तो पैसा हा शासन तिजोरीतला पैसा जिल्हा प्रशासनाजवळ यावा. आणि यासोबतच जे स्ट्रक्चर ऑडिट आहे आणि कुठेही रायगड सारखी घटना पुन्हा घडू नये आणि संपूर्ण महाराष्ट्राची मान खाली जाऊ नये म्हणून स्ट्रक्चर ऑडिटचाही त्या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला होता. या दोन्ही मुद्द्यांना बगल दिलेली आहे आणि परवानगी आहे नाही आहे नावाचा जो एक घोळ घालून ठेवलेला आहे हा घोळ दुर्दैवी आहे आणि या मूलभूत मुद्द्यांकडे लक्ष वेधण्याकरता तथा बेताल वक्तव्याच्या अनुषंगानं निषेध नोंदवण्याकरता आज मुख्यमंत्र्यांकडे लोकशाही मार्गाने आम्ही आमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तुम्हाला घरून डिटेन करण्यात आलं की कुठे अन्य ठिकाणाहून डिटेन करण्यात?
मला घरूनच माझ्या सकाळी माझ्या घरी पोलीस पाळतीवर होते आणि जसा मी आंदोलनाच्या दिशेने निघायला साठी बाहेर आलो त्याच ठिकाणी मला त्या ठिकाणी त्यांनी अरेस्ट केलं.
तुम्ही स्ट्रक्चरल ऑडिटची मागणी केली आहे. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विचारलंय. पहिल्यांदा जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की 18 पुतळ्यांना परवानगी आहे, नंतर सांगितलंय की 15 किंवा 16 पुतळ्यांना परवानगी आहे. त्यांचे दोन वेगवेगळे वक्तव्य आहे. कसं पाहता त्यांच्या या वक्तव्याकडे आपण?
जिल्हा दंडाधिकाऱ्यांचं वक्तव्य असं असता कामा नये आणि असं जर वक्तव्य असेल तर आपली प्रणाली, प्रशासन आणि लोकशाही कुठे आहे हे समजून घेणारं एक ते घोतक आहे. आता त्यात जिल्हाधिकारी जे बोलतात आहे, काल काही बॅकडेट मध्ये सह्या करून रात्री त्यांनी परवानग्या दिल्या, असे देखील स्वरूपाच्या तक्रारी आणि एक परिस्थिती डोळ्यासमोर आलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्याच्या दबावात जिल्हाधिकारी कार्यालय हे काम करत असावं आणि जर दबावामध्ये मंत्रालयातल्या दबावातून जर प्रशासकीय यंत्रणा काम करायला लागत असेल तर येणाऱ्या काळात आपण कुठे जाणार आहोत, हा महाराष्ट्र आपण कुठे नेऊन ठेवलाय हे एक चिंतन नव्हे तर ही एक परिस्थिती आपल्या सगळ्यांच्या समोर आलेली आहे.
लेझर लाईट असो किंवा डीजे असो याला बंदी आहे. काल धुमधडाक्यात लेझर लाईट आणि डीजे वाजवण्यात आलाय. तुम्ही देखील तुमच्या फेसबुक पोस्टने एक पोस्ट टाकली आहे, ती पोस्ट नेमकी काय होती?
देखा, हे पहा, तिटली पुट्ट्याला बंदी आहे, तिटली पुट्टा बुलढाण्यात सुरू आहे, वरली मटक्याला बंदी आहे, वरली मटका सुरू आहे, गांजाचं तर हबच बुलढाणा झालंय त्यावरही बंदी आहे. त्यानंतर थापा मारण्यावर तर बंदी असलीच पाहिजे, मात्र थापा मारण्याचा एकमेव मोठा उद्योग हा सुरू आहे. आणि यामध्ये आता गणपतीसाठी डीजे बंदी, गणपतीसाठी लेझर बंदी, चांगला निर्णय आहे.
विघ्नहर्ताच्या निरूपाकरता हा जर घेतलेला निर्णय तो चांगला आहे. मात्र एक जे विघ्न बुलढाणा शहरामध्ये फार मोठं जे येऊन ठेपलेलं आहे ते मात्र स्वतःच्या कार्यकर्त्यांना, स्वतःची जी टोळी आहे त्या टोळीला नाचवण्याकरता, कुदवण्याकरता जर सगळे संकेत त्याची पायमल्ली करत असतील, सगळे नियम जर धाब्यावर बसवत असतील आणि बेधुंद स्वरूपामध्ये जर स्वतःच्या स्पॉन्सरशिप मधून जर काही उपक्रम राबवत असतील तर महामानवांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या पूर्वसंध्येला असे प्रकार होणं हे दुःखद आणि दुर्दैवी आहे. हा लोकोत्सव व्हायला हवा होता, या सगळ्या लोकांनी सहभागी व्हायला पाहिजे होतं, सगळ्या समित्यांचा यामध्ये सहभाग असायला पाहिजे होता. समित्या बिमित्या कुछ नाही, हम है तो बस हम ही हम है. त्यामुळे जे हे पुतळा समिती आहेत त्याचे जे पदाधिकारी आहेत ते गायब आहेत, त्यांचे जे नाव आहेत ते कोणशिलेवर ते गायब आहेत आणि फक्त मला पहा आणि पानफुल व्हा हा उपक्रम राबवला जात आहे. आणि याचा सगळ्या गोष्टींचा मला सांगत असतानाही या ठिकाणी लाज वाटते किंवा कोणत्या शब्दात सांगा हा संताप व्यक्त करावा तेही समजत नाही. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या वर कोणी राहू नये. शिवाजी महाराजांच्या पायाजवळ जर कोणी राहत असेल तर तो मावळ्याची ती भूमिका आहे. मात्र शिवाजी महाराजांच्या चरणाची सेवा करायची, भाषा करायची आणि डोक्याच्या पुतळ्याच्या वर स्वतःला त्या ठिकाणी दाखवायचं, हा एक अहंकाराचा, विकृतीचा, अज्ञानाचा, संस्काराचा अभाव या सर्व गोष्टींची एक गोळाबेरीज आहे. लवकरात लवकर आमदार महोदयांची प्रकृती चांगली हो, त्यांना सुबुद्धी हो, हीच अपेक्षा, शुभेच्छा आणि आवश्यक असतील तर उपचार त्यांनी घ्यावेत, हा माझा त्यांना असलेला फुकटचा सल्ला आहे.
एक शेवटचा प्रश्न, तुम्हाला डिटेन केलंय, तुम्ही याचा निषेध करताय की पुढची भूमिका काय राहणार?
डिटेन केलंय ही चुकीचीच बाब आहे. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना च्या मार्फत वेळ मागितली होती काँग्रेस कमिटीच्या शिष्टमंडळाने की आम्हाला शेतकऱ्यांनी स्वतःच्या रक्ताने लिहिलेलं पत्र त्यांच्यापर्यंत आम्हाला द्यायचं आहे आणि सोबतच पुतळ्याच्या अनुषंगानं स्ट्रक्चर ऑडिट सारखे सुरक्षिततेचे मुद्दे त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचे होते. त्यासोबतच पुतळे हे ब्रांच असावे यासाठी आर्थिक तरतुदीच्या अनुषंगानं देखील विनंती करायची होती. आणि हा जो चायनामेड बुलढाण्यातला विकास आहे याच्या संदर्भात श्वेतपत्रिका जाहीर करावी ही आमची असणारी जी मागणी होती. या मागणी संदर्भात आम्ही त्यांना भेटीची वेळ मागितली होती, मात्र त्यांनी भेटीची वेळ दिली नाही आणि उलट आम्हाला जे डिटेन केलं ते स्पष्ट आहे की ये सरकार हमसे डरती है और पुलिस को आगे करती है.
तर नक्कीच आम्ही शांतिप्रिय मार्गाने जिल्हाधिकाऱ्यांना वेळ मागितलं होतं मुख्यमंत्र्याच्या भेटीला, त्यांना देण्यात आलं नाही आणि त्यांना चक्क डिटेन करण्यात आले आहे. ये सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, अशा शब्दात माजी आमदार Harshwardhan Sapkal यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. Wasim Shaikh, News State Maharashtra, Buldhana.